पण कशाचाच त्याग होत नाही महाराज. जे लोक दोन तास कीर्तनाला येऊन बसतात ते लोक त्यांच्या तोंडातल्या तंबाखूचा त्याग नाही करू शकत. शास्त्र तर सांगतंय काम सोडा, क्रोध सोडा, लोभ सोडा. अरे साधे साधे व्यसन तुमच्या आणि माझ्या जीवनातून सुटत नाही. काम, क्रोध अधिक विकार काय सुटणार आहे महाराज? या कलियुगामध्ये बाकीच्या भानगडीत पडूच नका. यत फलम नास्ति तपसान योगेन समाधिना तत्फलम लभ्यते सम्यक कलौत हरी कीर्तनात. किती गोड आहे पहा. कलियुग केवल नाम आधारा, सुमिर सुमिर नर उतरही पारा. कलियुग केवल नाम आधारा, सुमिर सुमिर नर उतरही पारा. कलियुगा माझी
कलियुगामाजी करावे कीर्तन, तेने नारायण तेने नारायण देईल भेट.
कलियुगा माझी करावे कीर्तन, जेने नारायण देईल भेटी. कुठं जाण्याची गरज नाही. तुकोबराय ज्ञानोबरायने सर्वांनी सांगितलं, न लगती सायास जावे वनांतरा, सुखी येतो घरा. सगळ्या सोपं आहे मारा. ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडे अनंत. एका हिंदी कवीनं तर एवढं गोड वर्णन केलंय. जिस देश में जिस वेश में परिवेश में रहो, राधा रमण राधा रमण राधा रमण कहो. काळ वेळ नाम उच्चारिता नाही दोन्ही पक्ष पाही उदरती. महाराज सांगतात भगवंताचं चिंतन करा. मला बसणारे मंडळी एक विनंती करायची आहे बघा, निश्चित भगवंतासाठी आपण थोडा वेळ देत चला. सर्व गोष्टीसाठी वेळ आहे तुम्हाला. राजकारणासाठी वेळ आहे, उद्योगधंद्यासाठी वेळ आहे, व्यवसायासाठी वेळ आहे. पण